नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळला जाणारा रोग म्हणजेच मर रोग, तर ह्या मर रोगावर आपण कशा प्रकारे नियंत्रण मिळवू शकणार आहोत किंवा शेतकरी मित्रांनो आपण जे काही हरभरा पिकामध्ये बुरशीनाशकाचा वापर करत आहोत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन ते चार बुरशीनाशकाची माहिती या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये घटक कोणते आहे, प्रमाण किती वापरणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये जे काही मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो त्यावर आपण शंभर टक्के नियंत्रण मिळवू शकणार आहोत, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सततच्या ढगाळ वातावरणामुळे आपल्याला हरभरा पिकामध्ये फ्युझेरियम नावाच्या बुरशीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव हा झालेला पाहायला मिळू शकतो. तर या बुरशीद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हरभरा पिकाचे झाडे हे सुकलेले जाऊ शकते किंवा झाडे आपल्याला वाळलेले त्या ठिकाणी पाहायला. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये जर या बुरशीचा अटॅक आपल्या हरभरा पिकामध्ये झाला तर निश्चितच आपल्याला हरभरा या पिकापासून कमी उत्पादन त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आपण शेतकरी मित्रांनो आपल्या हरभरा पिकामध्ये जे काही फवारणीचे नियोजन करत असतो तर त्या फवारणीच्या नियोजनामध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक वापर करणे आवश्यक आहे. तर आपण बुरशीनाशक वापर करत असताना सिजेंटा कंपनीचे बुरशीनाशकाचा आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोग थांबवण्यासाठी निश्चितच करू शकता. याच्यामध्ये जर घटक पाहिला तर आपल्याला दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे मेटालेक्सल आणि दुसरा घटक आहे मॅन्कोझेब. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं सिजेंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड अतिशय रिझल्ट आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी वीस ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण बायर कंपनीचं नेटिओ यासुद्धा बुरशीनाशकाचा आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव किंवा जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे त्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्यासाठी करता येणार आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे टेबुकोनाझॉल आणि दुसरा घटक आहे शेतकरी मित्रांनो ट्रायप्लोस्ट्रोबिन. हे दोन घटक असलेलं बायर कंपनीचं नेटिओ याचे सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी दहा ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन आपल्याला हरभरा पिकामध्ये फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या हरभरा पिकाच्या मर रोगासाठी आपण बायर कंपनीचे एलियंट यासुद्धा बुरशीनाशकाचा आपल्याला चांगल्या प्रकारे वापर करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीच्या एलियंट या बुरशीनाशकामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला फोसिटायल हा घटक प्रामुख्याने आपल्याला बायर कंपनीच्या एलियंट या बुरशीनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याच्यासुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये मर रोग थांबवण्यासाठी निश्चितच करता येणार आहे. त्यानंतरच क्रिस्टल कंपनीचे टिल्ट. शेतकरी मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचे टिल्ट यासुद्धा बुरशीनाशकाचे आपल्याला चांगल्या प्रकारे मर रोग थांबवण्यासाठी आपल्याला हरभरा पिकामध्ये वापर करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला प्रोपिकोनोझोल हा घटक प्रामुख्याने क्रिस्टल कंपनीच्या टिल्ट या बुरशीनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण प्रोपिकोनोझोल हा घटक असलेल्या कोणत्याही कंपनीचं कोणतंही बुरशीनाशक आपण आपल्या हरभरा पिकामध्ये निश्चितच वापरू शकता. चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला त्या बुरशीनाशकाचा आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण यू पी एल कंपनीचे साप यासुद्धा बुरशीनाशकाचा आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोग थांबवण्यासाठी निश्चितच करू शकता. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे कार्बनडाझिम आणि दुसरा घटक आहे मॅन्कोझेब. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं यू पी एल कंपनीचं साप याचे सुद्धा चांगल्या प्रकारे दीर्घकाळ रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण चार ते पाच चांगल्या प्रकारे रिझल्ट देणाऱ्या बुरशीनाशकाची माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. त्यामध्ये घटक कोणते आहे हे सुद्धा पाहिलेले आहे आणि आपल्याला फवारणी दरम्यान प्रमाणसुद्धा आपण त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला जमिनीमध्ये ओलावा असणे अत्यंत आवश्यक आहे. सोबतच आपण जे काही प्रमाण बुरशीनाशकाचे सांगितलेले आहे त्या प्रमाणानुसारच आपल्याला हरभरा पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये फवारणीचे किंवा औषधाचे प्रमाण हे त्या ठिकाणी वापरणे गरजेचे आहे, जेणेकरून त्या औषधाचा चांगल्या प्रकारे दीर्घकाळ रिझल्ट आपल्या हरभरा पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपला हरभरा पीक हे किती दिवसाचे झालेले आहे याचीसुद्धा माहिती द्या आणि आपण आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोग थांबवण्यासाठी कोणकोणती उपाययोजना केलेली आहे याची सुद्धा कमेंटमध्ये माहिती द्या, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या मी.शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.